सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत पितृपक्षातील तीन महत्त्वाच्या अर्चना, गाय, कुत्रा आणि कावळा, आणि त्यांचा आपल्या पूर्वजांच्या आशीर्वादाशी कसा संबंध आहे. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजाचे स्मरण करण्याचा काळ आहे. या काळात योग्य प्रकारे दान, तर्पण आणि पूजन केल्याने पितृसुख मिळते, पितृदोष निघतो आणि आपल्या घरामध्ये शांती, समृद्धी आणि स्वास्थ्य वाढतं. प्रत्येक ह्याचे महत्त्व, तिन्ही ह्याचे महत्त्व आपण पाहूयात. गाय, कुत्रा आणि कावळा, त्यांना काय द्यावे, कसे द्यावे, योग्य वेळ कोणती आहे, विधी कशा करायच्या आणि ह्याच्यापासून आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद कसा मिळतो. सर्वप्रथम आपण पाहूया गाय. गाय ही गोमाता, गाय ही भारतीय संस्कृतीमध्ये पवित्र मानलेली आहे. तिला आपण गोमाता म्हणतो, म्हणून आदर दिला जातो. पवित्र अन्न आणि दान तिच्याद्वारे पूर्वजापर्यंत पोहोचतं असं सुद्धा आता आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. गाय पवित्रता, शांती आणि पुण्याचं सुद्धा प्रतीक मानलेलं आहे. गाईला केलेले दान आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद वाढवते. ते सर्वप्रथम आपण काय करायचं की गाईला स्वच्छ पाण्याने सगळं स्वच्छ, आजूबाजूची जागा गाईला स्वच्छ करून घ्यायचं आणि हळूहळू अन्न खायला द्यायचं. म्हणजे आपण जे पक्ष पंधरवाड्यात जे अन्न बनवतो, पक्षाचं अन्न, श्राद्धाचं अन्न, ते आधी देवाच्या नंतर आपण गाईचंसुद्धा आधी काढून ठेवायचं आणि ते गाईला आपण हळूहळू खाऊ घालायचं, आपल्या हाताने खाऊ घालायचं आणि मनात आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं. स्मरण करताना अजून एक गोष्ट करायचं की आपण मंत्र म्हणायचे, ओम पितृदेवाय नमः, ओम गोपते नमः. अन्न दिल्यानंतर हलके हलके हात ठेवून आपण आभार मानायचे गोमातेचे. ह्याच्यामुळं काय होतं की आपला पितृदोष कमी होतं आणि घरामध्ये समृद्धी, शांती येते. त्याच्यानंतर आपण पाहूया कुत्रा. कुत्रा हा यमदेवाचा वाहन मानलेला आहे. कुत्र्याला अन्न देणे किंवा त्याची सेवा करणे पितृसुख आणि पितृदोष निवारणासाठी अत्यंत शुभ मानलेला आहे. कुत्र्याला दिलेले अन्न आपल्या पूर्वजापर्यंत पुण्य म्हणून पूर्वजापर्यंत पोहोचते असंही आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. कुत्रा यमदेवाशी संबंध असल्यामुळे घरातील अडचणी, ऋण दूर होतात. कुत्र्याला अन्न देताना मन शांत ठेवायचं आणि पूर्वजांचे स्मरण करायचं आणि मंत्र म्हणायचे, ओम यमदेवाय नमः, ओम श्वानदेवाय नमः. आपण गाई गोमातेला जसे आपण काढून ठेवलेलं असतं अन्न, तसंच आपण ताटामध्ये भात, जे आपण पक्षाचं जे करतो स्वयंपाक, ते सगळा थोडा थोडा घालायचा आणि गोड त्याच्यामध्ये ठेवायचं. असे शक्य असल्यास आपण कुत्र्याची पूजा पण करायची, त्याला मऊ असं एक वस्त्र पण द्यायचं, त्याच्या पाठीवर टाकायचं आणि हळूहळू अन्न खाऊ घालायचं.
याच्यामुळं काय होतं की घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते, पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. आणि तिसरा आहे आपलं कावळा. कावळा पितृ महात्म्याचा संदेशवाहक मानलेला जातो. तर्पण करताना किंवा दान करताना कावळ्याला अन्न देणे अत्यंत शुभ मानलेले आहे. कावळा आपल्या पूर्वजांचे संदेश घेऊन जातो असंही मानलं जातं. कावळ्याला अन्न देणे म्हणजे पूर्वजांना आपल्या स्मरण पोहोचणे. त्याच्यामध्ये आपण जसं गाय कुत्र्याला जसं काढून ठेवलं तसंच कावळ्यालासुद्धा आपण थोडी पोळी भात थोडासा जास्त ठेवायचा, भात कावळे खातात, थोडासा गोड पदार्थसुद्धा त्याच्यामध्ये ठेवायचा. कावळ्याला अन्न देतानासुद्धा तशीच आपण करायचं का मनात पूर्वजांचं स्मरण करायचं. ओम पितृदेवाय नमः, ओम काकदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आणि हे सगळं मनापासून करायचं आपण करताना. दान करताना शांत मन ठेवायचं, म्हणजेच मनापासून करायचं. अन्न दिल्यानंतर कावळ्याला एक नियम आहे, पाठ न पाहता शांतपणे घरी जायचं. आपण कावळ्याला अन्न दिल्यानंतर कावळ्याचं पाठ न पाहता शांतपणे आपण घरी यायचं, हे एक नियम आहे. हे दान आपल्या पूर्वजापर्यंत पोहोचते, त्यांच्या संतोषात वाढ होते, म्हणजे ते संतुष्ट होतात आणि त्यांच्या आशीर्वादामुळे घरात शांती समृद्धी राहते, असेही आपल्या अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. प्राण्यासाठी दान आणि अर्चना करण्याची योग्य वेळ म्हणजे पितृपक्षामध्ये पितृपक्षाच्या पंधरवाड्यात सकाळी सूर्योदयानंतर दुपारी 12च्या नंतर आहे. त्याच्यामुळं काय होतात फायदे, पितृसुख मिळतं, पितृदोष निघतो, घरात शांती समृद्धी सुख वाढतं. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. आपल्या पूर्वजांचे स्मरण करत राहा आणि पितृपक्षातील परंपरा कायम ठेवा. थोडक्यात मी इथं सांगितले की या तिन्ही देवते तिन्हीचे आपण केल्यानंतर अन्न खाऊ घातल्यानंतर थोडक्यात एक मी सारांश सांगितलेला आहे की गाय पवित्रता आणि पुण्यसमृद्धी, कुत्रा काय तर संरक्षण, यमदेवाशी संबंध, नकारात्मक शक्तीचं निवारण, कावळ्याचं काय तर पूर्वज संपर्क, तर्पण आणि आपल्याला पूर्वजांचे आशीर्वाद. पितृपक्षात या प्राण्यांना श्रद्धापूर्वक अन्न देणे आणि समर्पण वाक्याचा उच्चारण करणं हे सुद्धा सर्वात महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपले पुण्य वाढतं आणि घरातील शांतता, सुख आणि समृद्धी कायम राहते. गाय, कुत्रा, कावळा हे आपले पित्र म्हणूनच आपण त्यांना के करतो. ते पुण्य आणि कुटुंबातील संरक्षण, घरातील सदस्य सुरक्षित राहतात, रोग कष्ट कमी होतात, सकारात्मक ऊर्जा, घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते, सकारात्मक ऊर्जा वाढते, पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. कुत्र्याला अन्न दिल्याने पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला घरात येतात. घरातील अडचणी, ऋण किंवा संकट दूर होतात. पूर्वज समाधानी होतात, त्याच्यामुळे आपल्याला शांती, घरामध्ये शांती सुख मिळते, त्यांचे आशीर्वाद कायम मिळतात आपल्याला ह्या पूजा अर्चना केल्यामुळं.
आपल्या कृपेने आमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी आणि आरोग्य कायम राहो. सर्व पूर्वजांचे आशीर्वाद आमच्या कुटुंबावर सदैव राहो. ओम पितृदेवाय नमः. ओम शांती शांती शांती. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. सर्वांना.